शिरोळ पंचायत समितीच्या चौदा जागेसाठी आरक्षण प्रक्रिया आज सोमवारी तहसील कार्यालय शिरोळ येथे पार पडली. यावेळी उमेदवारात कही खुशी कही गम असे वातावरण होते. निवडणूक निर्णय अधिकारी अर्चना नष्टे, तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता आरक्षण प्रक्रियेस सुरुवात झाली. अब्दुलाटसाठी अनुसूचित जाती खुला वर्ग तर कोथळी पंचायत समितीसाठी अनुसूचित जाती महिला हे आरक्षण निश्चित झाले. त्यानंतर नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे आरक्षण काढले. यामध्ये अकिवाट हा मतदारसंघ नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी अर्जुनवाड नांदणी असे आरक्षण निश्चित झाले. सर्वसाधारणसाठी आलास, चिपरी, यड्राव, दत्तवाड, टाकळी तर सर्वसाधारण महिलांसाठी दानोळी, उदगाव, गणेशवाडी, शिरढोण असे आरक्षण निश्चित झाले. दरम्यान पंचायत आरक्षण सोडतीवेळी नागरिक इच्छुकांची संख्या कमी होती. अशाच अपडेटसाठी एस पी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.